गोर टेकी सावळे मोल नाही फारसे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मांगल्याने गंध नेले सुंदराचे सोहळे. ज्या देखण्या हातांना नवनिर्मितीची आस आहे, अशा शिक्षकांच्या निमंत्रित कवी संमेलनामध्ये उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. दोन कवींच्या मध्ये बोलू नये असं म्हणतात, परंतु दोन कवींच्या मध्ये बोलण्यासाठीच मला बोलवलेलं आहे आणि मला एकट्याला बोलवलेलं नाही, तर माझ्यासोबत आमचे सहकारी मित्र शब्बीर शेख सर यांना सुद्धा बोलवलेलं आहे. म्हणजे या निमंत्रित कवी संमेलनासाठी दोन सूत्रसंचालक आहेत. त्यामुळे असं तुम्हाला वाटायला नको की आम्ही जास्त वेळ घेऊ, आम्ही फारसा वेळ घेणार नाही. कारण सूत्रसंचालकाची भूमिका कशी असते, तर फुलाच्या हारामध्ये जसा दोरा असतो तशी सूत्रसंचालकाची भूमिका असते. एक एक कवीचं फूल हारामध्ये गुंफत असताना त्याने हारामध्ये असायचं जरूर असतं.